नमस्कार, आज आपण बनवणार आहोत एकदम झटपट, पौष्टिक आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणारी रवा आप्पे रेसिपी. चला तर मग सुरुवात करूया. त्यासाठी अर्धा वाटी दही, एक वाटी रवा.
काय काय केलं तर आई सांगून चक्कर देऊन आण.
रवा आणि दही चांगले मिक्स करून घ्या. जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, थोडं थोडं पाणी ॲड करत दोन्ही चांगलं मिक्स करून घ्या. मिश्रणामध्ये चवीनुसार मीठ, सोडा टाकून दहा मिनिटांसाठी तसेच झाकून ठेवा. त्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो, कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीर टाकून मिक्स करून घ्या. मिश्रण चांगलं तयार झाल्यानंतर रवा पॅनमध्ये तेल टाकून त्यामध्ये थोडे जिऱ्याची फोडणी देऊन मिश्रण टाकून वाफे वाफळून घ्या. कमी गॅसवर झाकण ठेवून पाच मिनिटांसाठी फ्राय होऊ द्या. फ्राय झाल्यानंतर पलटी करून पुन्हा झाकण ठेवून दोन मिनिटांसाठी फ्राय होऊ चांगले फ्राय करून घ्या. मित्रांनो, रेसिपी ट्राय करा आणि तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. अशा स्वादिष्ट आणि हेल्दी रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.